दादा, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी लढताय. साखर कारखाना, विशेषतः साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांची जी पिळवणूक केली याबाबत तुम्ही लढा देताय. तुमच्या अजूनसुद्धा अनेक मागण्या आहेत, तुमचा संघर्ष अजून चालू आहे. आत्ता नेमक्या तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत सध्याच्या?
पत्रकार परिषद घेण्याचे कारण.
आजच्या पत्रकार परिषदेचा आणि आमच्या मागण्यांचा जो काही विषय आहे तो शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही आहे आणि याला जबाबदार हे सरकार पुरस्कृत आणि कारखाना पुरस्कृत ज्या वेगवेगळ्या शेतकरी संघटना झाल्यात, हे शरद जोशींची संघटना फोडण्याचं पाप ज्याने ज्याने केलं आहे ते सगळे जबाबदार आहेत आणि हे शरद पवार याच्यासाठी जबाबदार आहेत. शरद पवार, राजू शेट्टी या लोकांनी या SMPचा कायदा बदलला, FRPचा कायदा आणला. त्या FRPच्या कायद्यात 14 दिवसात पैसे दिले नाही तर फौजदारीची तरतूद नाही आहे. याच्यामध्ये उपपदार्थाचे 50% रक्कम दिली पाहिजे, त्याची तरतूद पूर्वीच्या कायद्यात होती, ती याच्यातली काढून टाकलेली आहे. आणि त्यामुळं गेले 15-16 वर्ष झाली, 2010ला जो 2400-2500 रुपये भाव मिळाला, त्याच्यानंतर आज 15 वर्ष झाली 25 आलं, तरी पण अजून 2000, 2500, 3000, 3500 याच्यामध्येच दर घुटमळतोय. त्याच्याकडं मी 50 वर्षाचा तुम्हाला रेकॉर्ड दिलेला आहे की दर 10 वर्षांनी ऊसाचा दर दुप्पट होत आलेत. दरवर्षी 10% ऊसाचा दर वाढत राहिला, परंतु हे वाढत नाही, याचं कारण हे सरकारचं धोरण आहे. तेव्हा हा जो साखरेचा विषय चाललेला आहे, तर साखर आयुक्तालयाचं नाव आम्ही 6 डिसेंबरला मोर्चा काढून पुण्याला बदलणार आहे. त्याचं ऊस आयुक्तालय झालं पाहिजे आणि ऊस आयुक्तालय झाल्याशिवाय त्याचा ऊसाचा हिशेब होणार नाही. ऊसाच्या उत्पादन खर्चावर आम्हाला 5000, 7000, 7500 रुपयाचा भाव हा मिळाला पाहिजे. आज वाढलेलं डिझेल असेल, खतं असतील, या सगळ्याचा हिशेब केला तर शेतकरी अडचणीत आहेत. तर हे जे काही लुटूपुटूच्या लढाया चालवल्या त्या इतर शेतकरी संघटना, कोण 3200, कोण 3500 म्हणतोय, कोण 3750 म्हणतोय, हे सगळं साफ चुकीचं आहे. शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तरुण पोरांची लग्न व्हायला तयार नाहीत. त्या आज शेतीमालाला भाव नाही. हे शरद पवारांचं धोरण हेच तरुण पोरांची लग्न न होण्याला जबाबदार आहे. तेव्हा या सगळ्याच्या विरोधी आम्ही 6 डिसेंबर या दिवशी, 6 डिसेंबर हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा स्मृती दिवस आहे. घटनाकार आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मृती दिवस आहे. तेव्हा हा 6 डिसेंबरचा मुहूर्त गाठून पुण्याला आम्ही साखर आयुक्तालयाचं नाव बदलणार आणि तिथं ऊस आयुक्तालय असं करणार, ही आज आमची घोषणा आहे. ऊसावरचा कर 1 टनाला राज्य आणि केंद्र सरकार 4000 रुपये घेत आहे. ऊसाचा कर केंद्र आणि राज्य सरकार एका टनाला 4000 रुपये घेत आहे. मेहनत करे मुर्गा अंडा खाए फकीर, अशी ही परिस्थिती आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्याला 3,500-5,000 द्यायला नाही आणि तुम्ही 4000 रुपये काही न करता कर रूपाने घेता. शरम वाटायला पाहिजे राज्यकर्त्यांना.
एक तर साखर कारखानदारी अडचणीत आहे असं सांगितलं जातं आणि 5-5 कसा देता येईल भाव?
आणि मग हे भडवे दर 5 वर्षाला दोन हे बघा, हे अडचणीत आहे म्हणणारे नवे नवे कारखाने कसे काढतात एवढं सांगा.
तुम्ही आता
एका एकाच्या कारखान्याकडं आता 10-10 कारखाने झालेत, 5-5 कारखाने, 20-20 कारखान्याचे मालक झालेत. आता तुमच्या पत्रकारांनीच ते बोत्रेचं सांगितलं, 16-17 कारखाने त्याकडे झाले. कुठला आला पैसा त्याकडं? परवडत नाही, चालत नाही, कारखानदारी अडचणीत आहे म्हणून शेतकऱ्याला सांगता तुम्ही रोज 10 कारखाने काढता, पिठाच्या गिरण्या काढल्यासारखे कारखाने काढताय, कळत नाही लोकांना हे.
बोत्रे पाटलांनी सहयोग तत्वावर चालवायला घेतला कारखाना असं दर्शक.
दादा बोत्रे पाटील
हो ना, मग त्यांनी चालवायला घेतलं म्हणजे आता कुणाचे तरी बंद पडले म्हणतात.
नाही, तुम्ही आता सांगितलं की ते एक सामान्य व्यक्ती होता.
का बंद पडले? होय,
एक सामान्य व्यक्ती एवढे साखर कारखाने कसा घेऊ शकतो? त्या पाठीमागं कोण, कुणाचा अदृश्य हात?
आता शोधायला पाहिजे ना याच्या मागे कोण आहे. मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, त्यांच्याकडनं त्यात चालला मलिदा सगळा. कुठलाही कारखाना बंद पडला की हा आम्ही कर्ज फेडतो तुझे, द्या तिकडं. अरे तुम्ही कर्ज फेडता, मग त्या कारखान्याच्या शेतकऱ्यांचा सभासदांनी जे वर्गणी करून उभा केला कारखाना, त्यांच्या पैशाचं काय? त्यांचे ऊसाचे बिलं अडकल्यात त्या कारखान्याकडे, त्या बिलांचं काय? कारखाना घ्यायचा ताब्यात कशाला? बँकेच्या कर्जासाठी. ते बी बँकेचं 300 कोटीचं कर्ज 30 कोटीवर आणि 20 कोटीवर भागवताय आणि कारखाना आपल्या मित्राच्या घशात घालताय. इथं आम्हीच शेतकऱ्यांनी 10-10 हजार रुपये शेअर घातले, ते पैसे गेले बोंबलत आमचे. आज आमचे ऊसाचे पैसे तिथं अडकलेत, अजून मिळाले नाहीत, ते गेले. कामगारांचे पगार झालेले नाहीत, बोनस मिळाले नाहीत, ते पैसे त्यांचे बोंबलत गेले. त्याचा हिशेब कोण करायला तयार नाही. बोत्रे करत नाही, देवेंद्र करत नाही. काय होणार मग शेतकऱ्यांचं आणि बाकीच्यांचं? वाट लावली आहे सगळ्या लोकांनी. आणि कारखानदारी परवडत नाही म्हणायचं, मग घेता कशाला? परवडत नाही, त्यात नफा नाही, तर मग त्या धंद्यात जाता कशाला तुम्ही?